हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. रविवारची पहाट आहे, काहीतरी वेगळं बनवावं म्हणून हे मूंग मी भिजत घातले होते आणि छान मोड आले आहेत त्यांना. भाजी करायची होती ॲक्च्युली, पण म्हटलं भाजीचा कंटाळा आला होता, संडे स्पेशल काहीतरी बनवावं आणि तेही हेल्दी. तर असा प्रोटीनयुक्त डोसा मी बनवणार आहे आज. तर तुम्हाला माहितीच आहे कडधान्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये असते. तर मूंग हे आहेत मोड आलेले आणि रवा घेतला आहे. रवा पचायला खूप हलका असतो, तर त्याला स्वच्छ धुवून आणि भिजत घातला होता. पाणी निथरवलं पण थोडंसं मी राहू दिलं आहे. ह्याच पाण्यासकट त्याला मिक्सरमधून काढणार आहे. तर हे जे डोसे मी बनवत आहेत ना, लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळेच खाऊ शकतात. मुलांना तुम्ही टिफिनला देऊ शकतात आणि आपल्या मिस्टरांनासुद्धा देऊ शकतात. तर मी हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर याचा मी असा ठेचा करून घेतला आहे, जाडसर, अगदी फाईन बारीक नाही केलेला आहे. आणि तुम्ही मिरची तुमच्या हिशोबाने स्वादानुसार घेऊ शकतात. तर याचा ठेचा करून घेतला आहे. आणि हे जे मूंग आहेत ना, यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचंही मी पेस्ट करून घेणार आहे, थोडं थोडं घेऊन. आणि बघू शकतात आता मी हे पहिलं घेत आहे आणि यामध्ये थोडं पाणी घालेल आणि याची पेस्ट करेल. तर पेस्ट जी आहेत ना ती अगदीच फाईन करायची नाही आहे आपल्याला, थोडं थोडं जाडसर वाटायचं आहे. तर मूंगचा जो टेस्ट आहे तो छान लागला पाहिजे आणि डोसे याने खूप उत्तम होतात. तुम्ही अगदी पातळ करणार, बारीक करणार तर ते अगदी व्यवस्थित होणार नाही, अगदीच म्हणजे कडक होतील. आणि जर तुम्ही असं जर जाडसर केलं तर ते मऊ राहतील. तर असे हे जे मऊ डोसे ना म्हातारे लोकं पण खाऊ शकतात म्हणून. तर इथं बघू शकतात माझे सगळे काही जे मूंग आहेत ना ते वाटून घेतले आहेत. जवळजवळ 2 वाट्या ते मूंग होते माझे आणि ते असे बारीक करून घेतले आहेत, पेस्ट करून घेतले आहेत. त्यामध्ये जो ठेचा आहे तो सुद्धा मिक्स करून घेतला आहे. आणि आता मी रवासुद्धा ना मिक्सरमधून फिरवून घेणार आहेत. तर त्याचंही थोडंसं एक पेस्ट टाईप होऊन जाईल, म्हणजे एक छानपैकी त्यामध्ये आपल्याला मिक्स करता येईल आणि डोसा तुटणार नाही. जर तुम्ही असाच रवा घातला तर तुमचा जो डोसा आहे ना तुटू शकतो. जेव्हा तुम्ही इन्स्टंट रवा डोसा बनवतात तेव्हासुद्धा रव्याला मिक्सरमध्ये काढून घेतलं तर तो तुटत नाही. तर असं मी यालाही त्याच्यासुद्धा पाण्यासकट बारीक करून घेतलेला आहे आणि आता यामध्ये ते सुद्धा मिक्स करून घेत आहे. थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून त्याला ढवळून घेतलं आहे, ते सुद्धा घेतलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या बेताने यामध्ये यूज करा. मूंग वाटताना तुम्ही थोडं थोडंच पाणी घाला. तुम्ही भरपूर पाणी घालून त्याला वाटण करणार तर ते खूप जास्त पातळ होईल. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. यामध्ये मी 4 चमचे बेसन पीठ घालत आहे.
बेसन पीठ जास्त प्रमाणात घालायचं नाही आहे म्हणून 4 चमचे घातले आहेत. चिली फ्लेक्स टाकत आहे आणि त्यामध्ये मी मिक्स हर्ब्ससुद्धा घालत आहे. तुम्ही यामध्ये थोडेसे असे वेगळे आयटम घालू शकतात. मी तर हळद, मीठ वगैरे मिक्स करत आहे. व्यवस्थित त्याला फेटून घेत आहे छान पद्धतीने. तुम्ही यामध्ये भाज्यासुद्धा घालू शकतात, टोमॅटो, गाजर, कांदासुद्धा घालू शकतात, पण मला असा सिंपल डोसा छान वाटतो. यामध्ये अर्धा लिंबू छान पिळून घेतला आहे. त्याला 10 मिनटं आधी मी रेस्टवरती ठेवलेलं होतं पिठाला झाकून, आणि आता लिंबू घातलेला आहे, त्यालासुद्धा मिक्स करून घेतला आहे. तवा छान तपला आहे आणि यावर ते तेल पसरून घेतलेलं आहे आणि छान आता यावरती मी डोसा घालणार आहे. तो अगदीच तुम्हाला क्रिस्पी हवा असेल तर तुम्ही अगदीच त्याला पातळ तुम्ही लेअर त्याची ठेवा, किंवा तुम्हाला मऊसूद हवा असेल तर थोडीशी जाडसर त्याची लेअर ठेवा. तर मला थोडासा मऊसूद हवा होता, कारण सासूबाईंनासुद्धा कडक खायला जमत नाही, कडक तर होत नाही ॲक्च्युली, पण तरीही थोडासा मला मऊसूदच हवा होता, तर मी थोडीशी जाड लेअर ठेवत आहे. तर अशा प्रकारे छान त्याला पसरून घ्यायचं आहे आणि त्याला दोन्ही बाजूने आपण छान तेल वगैरे लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने पलटून शेकून घ्यायचं आहे. तर मी झाकण ठेवत आहे. मूग जे आहेत ना छान शिजून जातील. झाकण ठेवल्याने वाफ चांगली लागेल आणि बघा लगेचच ते होऊन जातं. आणि आता त्याला दोन्ही साईड दुसऱ्या साईडने मी पलटवत आहे. बघू शकतात खूप छान टेस्टी होतो हा. आता यालासुद्धा मी झाकण ठेवून 1 मिनटं 2 मिनटं मी आचेवरती होऊ दिला आणि बघा आपला छान असा प्रोटीनयुक्त जो डोसा आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही संडे स्पेशल नाश्ता करू शकतात किंवा टिफिनला देऊ शकतात, किंवा तुम्हाला म्हणजे संध्याकाळी मुलांना भूक वगैरे लागली असेल, कडधान्य आपल्या घरात असतात, तर आपण असे भाजीसाठी भिजवून ठेवतोच, तर भाजी न करता असं काही करून दिलं तर मुलं देखील आवडीने खातील आणि मोठी माणसं देखील आवडीने खातील. तर छान असा हा डोसा झालेला आहे. सॉससोबत, चटणीसोबत, कशासोबत खाऊ शकतात. आम्ही गेलो होतो संध्याकाळी दादाकडे, कारण सारांशला खूप मिस करत होतो. 10 दिवस ट्रिपवरती सारांश आमच्यासोबत होता, तर खूप आठवण येत होती. तर त्याला भेटायला गेलो होतो आणि ज्योती थोडं तिला बरं नव्हतं म्हणून तिलाही भेटायचं होतं. तर एवढे दिवस राहून ना त्याची एक सवय लागली होती. लहान मुलं आपल्या आजूबाजूला असले ना तर खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. तर त्यालाच आम्ही खेळवायला गेलो होतो थोडा वेळ. तर लगेचच येणार होतो, पण वहिनीने pav bhaji चा बेत केला आणि आम्हाला थांबवूनच घेतलं जेवणासाठी. तर इथं सारांश आणि मिस्टरांची छान इथं जमली आहेत गट्टी. तो गाणे बदली करताय नुसते.
भुर भुर भुर. हो काय? हां, जाऊ दे, ते काय नाही, ते हँडलचं होईल.
हे
हम्म? हे हे काय काय नाही. बस बस.
आज वहिनीच्या हातची एक स्पेशल चटणी तुमच्यासोबत शेअर करत आहेत. ही लसूण चटणी खायला खूप टेस्टी लागते. खिचडीसोबत किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकतात. लेट रेसिपी शूट करायला घेतला आहे तर तरी तुम्हाला इंग्रेडियंट सांगत आहेत की एक वाटीभर लसूण आहे, भरपूर असा सोललेला लसूण घेतलेला आहे. लसूण चटणी आहे तर लसूण जास्तच घेणार. आणि हळद घेतली आहे, धने पावडर, त्यामध्ये त्यांनी 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे, 1 चमचाभर जिरे घातले आहेत आणि ते 2 चमचे लाल तिखट घालत आहेत. ते तुमच्या हिशोबाने आपण टेस्टनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकतो. आणि त्यानंतर मीठ घातलं आहे आणि त्यामध्ये थोडासा किचन किंग मसाला एक टेस्ट वाढण्यासाठी ते घालत आहेत. आणि याला छान असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे किंवा मिक्सरमध्ये करायचं असेल तर करू शकतात, पण वहिनी बोलल्या की कुटून ना खूप जास्त टेस्ट तिचा छान येतो. तर इथं मी त्यांना कुटून दिली आहे चटणी आणि खूप वेळ लागतो थोडासा, पण मिक्सरमध्ये पटकन होते. पण खरंच कुटलेल्या चटणीचा टेस्ट ना खूपच छान लागला. आणि तिला तेलामध्ये थोडंसं शिजून घ्यायचं आहे, तेल गरम करायचं, त्यामध्ये हे कुटलेली जी चटणी ते मिक्स करायची आणि थोडंसं तुम्हाला पाहिजे तर पाणी घालू शकतात आणि तिला छान शिजवून घ्यायचं आहे. वहिनीने इकडे पावभाजीची भाजी केली आहे. ज्यांना चपाती हवी त्यांच्यासाठी त्या चपात्या बनवत आहेत आणि इथं सारांश त्यांना हेल्प करत आहेत. तर एक एक भांडं त्यांना उचलून वर ठेवत आहेत. तर असं मुलांचं ना आजूबाजू खेळणं सुरू असलं की खरंच छान वाटते. आणि सारांश असा खूप मध्ये मध्ये येत असतो, सगळ्यांचे एक अट्रॅक्शन त्याच्याकडे म्हणजे असायला हवं, सगळ्यांनी त्याला बघायला पाहिजे म्हणून तो काही ना काही करत असतो. आणि लहान मुलांचं खरं तर हेच एक गुण असतो की त्यांना आपल्याकडे सगळ्यांचं लक्ष वेधून घ्यायचं असते. आणि इथं वहिनी छान भाजी वगैरे झाली आहे, चपात्या केल्या आहेत. दादा गेला आहे ड्युटीवर, ते त्याला चपात्या लागतात, बाकीच्यांसाठी पाव होते. आणि इथं बघा सारांश इथं नमस्कार करतोय माझा. आणि बघा लहान मुलं ना एका ओली फांदीसारखे असतात, त्यांना जसं वळवायचं तसे वळतात. मुलांना लहानपणापासून आपण संस्कार दिले तर आपल्याला मोठे झाल्यावर ते अवघड जात नाही. तर बघू शकतात कसं इतकुसं पिल्लू सगळ्यांचा नमस्कार वगैरे करत होता. तर इथे आम्ही आता बसलो आहोत सगळे जेवायला, पावभाजीचा आनंद घेत आहोत. चटणी खरंच खूप एक नंबर झाली होती. मी आधी अशी चटणी खाल्लीच नव्हती. तर मी आरतीला आणि वनीला म्हटलं की माझ्यासाठी अशी स्पेशल चटणी नक्कीच बनवा माझ्या घरी येऊन. <laughs> तर अशी चटणी मी नक्कीच म्हणजे पुढे बनवणार आहे, तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर मी आजचा vlog इथं संपवते. छान आम्ही आता सगळे मिळून जेवत आहोत, त्यानंतर मग आम्ही गाडीवर घरी जाणार आहोत. तर vlog इथं संपवते. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा. दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.